नमस्कार. जानकी सयाजीरावांना म्हणते, सयाजीराव तुम्ही कितीही काही करा तरीसुद्धा माझा तुमच्यावरती विश्वास नाही. तेव्हा सयाजीराव म्हणतात, जानकी तुला कळेलच, मी तुला विश्वास अगदी पक्का करून घेईन की नाही बघ. तेव्हा जानकी बोलते, ही अशी वेळ तुमच्यावरती कधीच नाही येणार. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सयाजीरावांनी कुणाला तरी फोन केलेला असतो आणि ते म्हणतात, काम झालंय, ती ऐश्वर्या आता गजाआड गेली, आता आपल्याला आपलं काम केलं पाहिजे. तेव्हा तिकडून ती मुलगी म्हणते, तुम्ही काळजीच करू नका डॅड, मी अगदी काम चोख करेन, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा लगेच सयाजीराव म्हणतात, मी माझ्या एका मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त केलंय, पण तुला शेवटचा चान्स देतो, आता तू तरी कर ते. तेव्हा लगेच तिकडून माया बोलते, हो डॅड तुम्ही नका काळजी करू, मी नक्कीच तुमचं काम पूर्ण करेन, त्याशिवाय मी त्या गावात पाऊलसुद्धा ठेवणार नाही. हे ऐकताच सयाजीराव म्हणतात, ती म्हातारी कुठे आहे? त्या म्हातारीला चांगली सापड, तिला जर का एकदाची सापडलीच ना तर ती तुम्हाला नक्कीच काही ना काहीतरी असं काहीतरी सांगेल जे खूपच भयानक असेल, पण आपल्याला मात्र तिला दडवूनच ठेवायचं आहे, कारण इकडे जानकी, ऋषिकेश, सारंग
सगळेजण तिला शोधतायत आणि काही करून आपल्याला तिला त्यांना सापडू द्यायचं नाही. तेव्हा माया बोलते, डॅड तुम्ही काळजीच करू नका,
मी अगदी चोख काम केलंय डॅड, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. त्या बाईला मी अगदी माझ्या बोलण्यात गुंतवून ठेवलंय, त्यामुळे ती बाई अजिबात आपल्या विरोधात जाऊच शकत नाही, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा लगेच सयाजीराव म्हणतात, गप्प बस ग, त्यांचे खायचे दात वेगळे असतात आणि दाखवायचे दात वेगळे असतात, तुला नाही माहिती ती जानकी कशी आहे, ती तिच्या आईसारखीच असणार, ती सुद्धा खूपच चॅप्टर आहे आणि तिला आपण धडा शिकवलाच पाहिजे. तेव्हा लगेच माया बोलते, डॅड तुम्ही फक्त ऑर्डर सोडा, तिला संपवायचं आहे का, मी आता संपवते, प्रश्नच मिटला. तेव्हा लगेच सयाजीराव म्हणतात, गप्प बस, मूर्खपणा करू नकोस. अगं या मुलीने तर मूर्खपणा केला आणि मला जेलमध्ये पाठवायला निघाली, कोण समजते कोण ही ऐश्वर्या? या ऐश्वर्याला कळलंच पाहिजे की तिचा हा बाप काय काय करू शकतो ते, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा लगेच माया बोलते, डॅड तुम्ही काळजी करायची गरजच नाही, कारण मी सुद्धा या सर्व गोष्टींमध्ये सामील आहे आणि जोपर्यंत सामील आहे तोपर्यंत तुम्ही कितीही काही केलं तरीसुद्धा किंवा त्या जानकीने तुमच्याशी कितीही विनवण्या केल्या तरीसुद्धा मी तिला सोडणार नाही.
तेव्हा लगेच सयाजीराव म्हणतात, हे बघ माया, मी तुझ्यावरती खूप विश्वास ठेवलाय आणि तुला हे काम दिलंय. माया प्लीज त्या विश्वासाला तडा जाऊ देऊ नकोस. तेव्हा लगेच माया म्हणते, नाही बाबा, मी त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही.
तेव्हा सयाजीराव म्हणतात, मला माहिती आहे तू माझ्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाहीस, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा ती जानकी खूपच हुशार आहे, त्या जानकीपासून आपण सावध राहायला पाहिजे. तेव्हा माया बोलते, ती कितीही हुशार असली तरीसुद्धा ती माझं काहीच वाकडं करू शकत नाही. बाबा तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, मी आहे ना तुमच्यासोबत. आणि मायाने फोन ठेवलेला असतो, पण हे सर्व बोलणं लताबाईंनी ऐकलेलं असतं. त्यावेळेला लताबाई स्वतःशीच बोलतात, म्हणजे ही माया त्या सयाजीरावची मुलगी आहे तर एक नंबरची खोटारडी निघाली, खोटारडी, मला फसवलं. आता मात्र मी तिची वाट लावणार म्हणजे लावणारच. तेव्हा मात्र माया खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला माया मोठ्याने बोलते, आता काहीही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही. माझ्या बहिणीला आणि वडिलांना जेलमध्ये जावं लागलं, आता मात्र याची चांगलीच धिंडच काढणार. तेवढ्यात मात्र लता पुढे येते आणि लता म्हणते, माया एवढ्या खालच्या वृत्तीला उतरशील असं वाटलं नव्हतं. माया आजपर्यंत मी तुझ्या सोबत राहिले, पण आता मात्र नाही. आता मात्र मला तुझ्या सोबत राहायचंच नाही. तुझ्याशी कधी एकदा संबंध तोडते असं झालंय. तेव्हा लगेच माया बोलते, काय झालंय का काकू तुम्हाला, असं का वागताय तुम्ही? त्यावेळेला लताबाई म्हणतात, काय ना माया, तू आमच्याशी खोटं बोललीस, तू मला फसवलंस, तू मला सांगितलंस की तू मला मदत करणार आहेस, पण तू तर सयाजीरावची मुलगी आहेस, मुलगी म्हणजेच त्या ऐश्वर्याची बहीण, म्हणजे तू हे सर्व मुद्दामून केलंस. त्यावेळेला माया एकदम विचित्रसारखी चटकिनीसारखी हसायला लागते. त्यावेळेला लताबाई म्हणतात, माया तू हे सर्व का केलंस? माया तुला हे सर्व करायची गरजच काय होती? माया बोल, माया बोल. त्यावेळेला माया बोलते, हे बघा मी जे काही केलं ना
तरी सुद्धा एकच सांगेन,
आमच्या वाटेला जायचा प्रयत्न करू नका. तेव्हा लताबाई बोलतात, माया अगं तुझ्यावरती विश्वास ठेवला, पण तू मात्र त्या विश्वासाला तडा दिलास. माया आजपर्यंत तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलो, पण तू मात्र नेहमीच माझ्या पाठीत खंजीर खुपसत राहिलीस. माया असं का करतेस, असं करून तुला काय मिळतंय? त्यावेळेला लगेच माया बोलते, पुरे, आता विषयच संपला पाहिजे. आता काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही, एकेकाची वाट मी लावणारच. तेवढ्यात मोठ्यानी इकडे जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश ते सयाजीराव विखे पाटील जे काही म्हणाले ना
त्याबद्दल आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. ऋषिकेश, तो माणूस विचित्र आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. तेव्हा ऋषिकेश बोलतो, कितीही विचित्र असू देत, काही असू दे, माझ्या भावाच्या आयुष्याशी तिला खेळू देणार नाही. जानकी, तू काळजी करू नकोस, ऐश्वर्या काहीच करणार नाही. त्यावेळेला जानकी बोलते, ऐश्वर्या नाही हो, तुम्हाला कळतंय का मी कोणाबद्दल बोलते ते? अहो मला खूप भीती वाटते, असं वाटतंय की कोणीतरी आपल्या घरात फिरतं पण मला ते दिसत नाही. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी अगं काय बोलतेस तू, कळतंय का तुला? त्यावेळेला जानकी बोलते, मी जे बोलले ते तुम्हाला सांगितलं. त्यावेळेला इकडे सारंग खूपच रस्त्याने वेड्यासारखा चालत चाललेला असतो. त्यावेळेला ऋषिकेश त्याला भेटतो आणि बोलतो, सारंग अरे ये ना, गाडीत बस ना. तेव्हा सारंग बोलतो, नको दादा मी चालत येतो. त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, सारंग ये ना, प्लीज ये ना. तेव्हा सारंग ऋषिकेशच्या कडेला येऊन बसतो. त्यावेळेला ऋषिकेश सारंगला म्हणतो, सारंग कसला विचार करतोयस, कसलाही विचार करू नकोस, आपण सगळ्यातून बाहेर पडू. त्यावेळेला ऋषिकेश मोठ्याने बोलतो, आता तर पुरे, आता कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरजच नाही, कारण त्या ऐश्वर्याला तर कायमचा धडा शिकलाय. आता मला एकच गोष्ट कळते, ती म्हणजे लताबाई लवकरात लवकर आपल्या समोर आल्या पाहिजेत. तेवढ्या दारातून आवाज येतो, लताबाई. त्यावेळेला लताबाई हे नाव ऐकताच लताबाईंना खूपच आनंद होतो आणि त्या म्हणतात, अगं जानकी, माया आले माया. तेव्हा लगेच जानकी हॉलमध्ये पुढे जाते आणि त्याच वेळेला मोठ्याने बोलते, तू तू इथे काय करतेस? त्यावेळेला जानकीचं लक्ष लताबाईंकडे जातं आणि लताबाई बोलतात, जानकी अगं याच मुलीने तर मला सांभाळलं. त्यावेळेला ऋषिकेश आणि जानकी एकमेकींकडे बघत राहतात. त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, मायानी? पण माया आमची काळजी का घेईल? माया तर खूपच विचित्र आहे, आता तर भयानक परिस्थिती उद्भवणार आहे. मला तर काय करावं तेच समजत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जी ऐश्वर्या आहे ती मुद्दामून हे सर्व करते का? आणि खरोखर सयाजीराव विखे पाटलांनी मायाला मुद्दामून रणदिवेंशी गोड गोड बोलून गोड बोलून